नरंदे हायस्कूल येथे महिला दिन उत्साहात. आधुनिक काळातील महिलांचं कार्य कौतुकास्पद, सौ छाया शेटे यांचं प्रतिपादन. नरंदे हायस्कूल नरंदेमध्ये महिला दिन उत्साहात संपन्न झाला. यावेळी बोलताना सौ छाया शेटे म्हणाल्या की महिला या आता अबला राहिल्या नसून सबला बनल्या आहेत. विविध क्षेत्रातील महिलांचं कार्य नावलौकिक वाढवत आहेत. विविध स्पर्धा परीक्षा आणि इतर परीक्षातून प्रामुख्याने मुली आणि महिला आपली सिद्धता सिद्ध करतायत. विविध क्षेत्रातील महिलांचा सहभाग वाखाणण्यासारखा आहे. महिलांची कला, क्रीडा, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील कामगिरी दैदिप्यमान असून त्यांचं कार्य कौतुकास्पद असल्याचं मत सौ छाया शेटे यांनी व्यक्त केलं. नरंदे हायस्कूलमध्ये महिला दिन कार्यक्रमानिमित्त त्या प्रमुख पाहुण्या म्हणून बोलत होत्या. यावेळी प्रमुख उपस्थित असणारे ज्युनियर कॉलेज ऑफ तासगावचे प्राचार्य संजय शेटे म्हणाले की आज महिला ह्या एकत्र येऊन सामाजिक आणि सहकारातील क्षेत्रात आपलं योगदान देत आहेत. आजच्या मुलींनी सावित्रीबाई फुले, किरण बेदी, सिंधुताई सपकाळ, राजमाता जिजाऊ यांचा आदर्श घेऊन आपलं करिअर करावं असं सांगून सर्व मुलींना महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या व शाळेसाठी अभिष्टचिंतन व्यक्त केलं. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेले संस्थेचे अध्यक्ष प्रतापराव देशमुख बोलताना म्हणाले की महिला या विविध भूमिका पार पाडत असत. आज विविध महिला आपली भूमिका यशस्वीपणे साकारत असल्याचं मत व्यक्त करून विविध पोशाखांमध्ये आलेल्या मुलींचं त्यांनी कौतुकसुद्धा केलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचं मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रतिमापूजन करण्यात आलं. त्यानंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी आणि विद्यार्थिनींनी विविध पात्रातील आपल्या भूमिका सादर केल्या आणि उपस्थितांची मनं जिंकली. या निमित्तानं रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा आणि विज्ञान प्रदर्शन अंतर्गत स्पर्धाही घेण्यात आल्या आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते त्यांचा गौरवही करण्यात आला. कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक BS Khot यांनी केलं, तर आभार सहाय्यक शिक्षिका श्रीमती PR कुंभार यांनी मानले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ SR Shinde यांनी केलं. तर ह्या प्रसंगी संस्थेच्या सेक्रेटरी सौ नमिताताई देशमुख, मुख्याध्यापक BS Khot, पर्यवेक्षिका सौ SS Nikam यांच्यासह अन्य शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.